Swadisht Menu तुमचं स्वागत आहे. आज आपण चण्याच्या पिठाचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आहे. दोन वाटी चण्याचं पीठ घेतले, हे आपण घरी वापरतो तेच पीठ आहे. एक वाटी पिठी साखर आहे, तूप, वेलची पावडर आणि पिस्ते. हे बघा आता आपण अर्धी वाटी तूप टाकतोय, अर्धी नंतर वापरू. हे पहा, तुम्ही घरी डाळ भाजून चक्कीवरून थोडं रवाळही पीठ दळू शकता. असेही लाडू छान होतात. मी घरचंच पीठ वापरते. हे बघा आता आपण पीठ टाकू. गॅस स्लो ठेवलेला आहे. हे पीठ भाजताना ना गॅस स्लो ठेवायचा, ते पीठ चिपकत नाही मग कढईला आणि जळत नाही. या लाडूंचं कसं आहे बघा, हे पीठ तुम्ही जेवढं चांगलं भाजणार तेवढे लाडू छान होतात. हे बघा आपण आता थोडं तूप टाकतोय, उरलेलं आहे पहा. दहा मिनिटं झाली बघा, मस्त कलर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. अजून आपण दहा पंधरा मिनिटं भाजणार आहेत. हे पहा अजून आपण दोन चमचे तूप टाकतोय. ही पूर्ण एक वाटी तूप लागलेलं आहे.
आणि तुम्हाला एक मी टीप सांगणार आहे, खूप महत्त्वाची आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचेही लाडू असेच होणार. बघा आता या स्टेजला काय करायचं, पीठ छान लाल झालेलं आहे बघा, सोनेरी कलर आलेला आहे मस्त. आपण एक दोन चमचे पाणी टाकतोय त्याच्यात, तीन घेऊ. हे बघा पाणी टाकल्याने काय होणार, हे पीठ फुलतं. हे बघा तुम्ही बघताय, हे बघा छानपैकी पीठ फुलून आलंय. आता तूप आपल्याला जर कमी वाटलं तर आपण अजून तूप टाकू शकतो. नंतर वेलची पूड टाकते. हे बघा हे मिश्रण पहा कसं सैलसर झालंय, म्हणजे आपलं पीठ आता छानपैकी शिजलेलं आहे, कच्चं नाहीये. अजून आपण पाच दहा मिनिटं त्याला भाजणार आहेत. हे बघा आपण आता गॅस बंद करतोय. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अर्धा तास त्याला आपण थंड करायला ठेवू आणि नंतर त्याच्यात पिठी साखर टाकणार आहे. हे बघा आपलं मिश्रण आता चांगलं थंड झालेलं आहे. आपण याच्यात आता पिठी साखर टाकतोय. एक वाटी पिठी साखर घेतली. ही पिठी साखर घरीच मिक्सरला बारीक केलेली आहे, थोडी नंतर टाकू. गरम पिठात आपण ही पिठी साखर टाकली ना तर मग ते पातळ होतं सा पीठ आणि मग ते लाडू वळत नाहीत बरोबर, म्हणून त्यासाठी काय करायचं, थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर साखर मिक्स करायची. हे बघा हाताने मिक्स करून घेऊ मस्त, चमच्याने काही होत नाही बरोबर. हे बघा सारखे लाडू येण्यासाठी काय करायचं पहा, असा असा उंडा घ्यायचा. हे पहा असा एक, हे बघा म्हणजे सारखे लाडू येतात बुवा असं. हे बघा दिवाळीचं गोडधोड पदार्थ पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.